नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि विषय हा जुना आहे, पण त्याच्यातली अजून एक माहिती जी आम्हाला डॉक्टरांनी दिलेली आहे ती मी तुमच्यापर्यंत मला पोचवावी असं वाटतं. म्हणजे जर कोणाला हा प्रॉब्लेम आला किंवा जर असेल तर त्यांना ही माहिती उपयोगाची पडेल, म्हणून मी आज हा व्हिडिओ खास त्याच्यासाठी बनवते. सोळा मेला माझ्या मिस्टरांना स्ट्रोक आला होता, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आणि ते का झालं, कसं झालं, अचानक म्हणजे रात्री झोपताना काहीही त्यांना त्रास होत नव्हता, अचानक झोपले आणि एकदम रात्री त्यांना अडीच तीन नंतर त्रास व्हायला लागला आणि त्यांना एकदम गरगरायला लागलं. म्हणजे त्याच्या अडीचला ते उठले तेव्हा त्या त्यावेळेला त्यांना काहीही होत नव्हतं, पण त्यानंतर त्यांना जेव्हा त्यांना जाग आली आणि त्यांना टॉयलेटला जायचं होतं तेव्हा त्यांना एकदम गरगर गरगर फिरायला लागलं आणि त्यांना असं वाटायला लागलं की मी आता पडतोय की का, म्हणजे त्यांना उशीवरनं डोकं वर करता येत नव्हतं आणि आम्हाला समजत नव्हतं. आम्हाला वाटलं ह्यांना व्हर्टिगोचा अटॅक आला आहे, कारण त्यांना व्हर्टिगो गेल्या सात आठ वर्षापासून त्रास आहे व्हर्टिगोचा, अधूनमधून होतो. तर आम्हाला असं वाटलं की व्हर्टिगोचा त्रास आहे, त्यामुळे मग ती व्हर्टिगोची गोळी आमच्याकडे कायम असतेच, तर ती गोळी घेतली की ह्यांना बरं वाटेल. पण त्याच्यात त्याचं त्यांना खूप घाम आलेला आणि त्यांना वॉमिटिंगसारखं म्हणजे वाटत होतं, होत नव्हतं पण वाटत होतं, घाम आलेला. आणि मग बी पी चेक केलं त्यावेळेला त्यांचा बी पी पण खूप वाढलं होतं, दोनशे पंधरा झालं होतं. आणि त्यांनी मला सांगितलं की ह्या या ठिकाणी ही गोळी, म्हणजे मी त्यांना बॉक्स दाखवला, ते म्हणाले की ही गोळी मला तू दे. मग मी ती गोळी दिली आणि त्या त्या गोळी घेऊन त्यांना, म्हणजे ॲक्च्युली ती बी पीची गोळी होती आणि त्यांना वाटलं ही व्हर्टिगोची गोळी आहे, कारण त्यांनाही समजत नव्हतं काही आहे ते. आणि ती गोळी घेतली आणि थोड्या वेळाने त्यांचं बी पी खाली आलं, म्हणजे एकशे सत्तरपर्यंत वगैरे आलं. पण त्यांना ते घाम बीम आलेला तो कमी झाला, नंतर अंग गार पडलेलं ते नॉर्मल झालं, सगळं झालं. आणि न पण त्यांना डोकं वर करता येत नव्हतं, म्हणजे त्यामुळे ती बी पीची गोळी असल्यामुळे व्हर्टिगोची नव्हतीच. आणि त्याच्यानंतर मग मी आमचे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना मी सा साडेआठ नऊ नंतर फोन केला, म्हणजे पहाटे तीन साडेतीन चार चार साडेचारला हे झालं, म्हणजे साडेतीनला त्यांना हा त्रास व्हायला सुरुवात झाला. आणि नंतर त्यांनी मला चारला सांगितलं की असं असं होतं आहे मला चार साडेचारला. त्यावेळेला मग मी धावपळ करून त्यांना गोळी वगैरे दिली, सगळं हे केलं. आणि डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टरांनी विचारलं मला कुठची गोळी दिली, मी त्याचं नाव सांगितलं. तर ते डॉक्टर म्हणाले नाही, ही बी पीची गोळी दिली तुम्ही, पण बी पीची गोळी दिली ते पण चांगलंच झालं, कारण माझा भाचा पण डॉक्टर आहे, तर तो म्हणाला आत्या ही गोळी दिलीच त्यांना, त्यामुळे त्यांचा बी पी पण खाली आलं आहे, पण त्यांना व्हर्टिगोची गोळी दिली नव्हती. मग डॉक्टरांनी मला मेसेज केला आणि सांगितलं की आता ही व्हर्टिगोची गोळी त्यांना तुम्ही आणा आणि द्या, म्हणजे त्यांना बरं वाटेल. मग आम्ही व्हर्टिगोची गोळी आणली आणि दिली त्यांना. तर त्यानंतर त्यांना हे नाही झालं, म्हणजे झोप लागली थोडा वेळ त्यांना, झोप लागली, अगदी घोरत होते. तर आम्हाला वाटलं आता थोड्या वेळाने त्यांची चक्कर कमी होईल. आणि नंतर मग जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा पण त्यांना उठता येत नव्हतं, म्हणजे चक्कर येतच होती. तर मग असं वाटलं की कारण वर्टिगोचा त्रास त्यांना झाला ना की पूर्ण त्यांना दोन दिवस ते तीन दिवस सतत ते झोपून राहतात, गोळी खातात आणि झोपतात. म्हणजे जो आराम मिळणं महत्त्वाचं असतं. आराम मिळाला की त्यांना हळूहळू बरं वाटतं. तर नंतर मग थोड्या वेळाने त्यांना विचारलं की आता बरं वाटतंय का, तर नाही म्हणाले, मला चक्कर येतेच आहे. आणि मग असं करून मग नंतर डॉक्टरांकडे आम्ही गेलो आणि डॉक्टरांना सांगितलं की असं असं आहे, त्यांना चक्कर येतेच आहे. तर त्यांनी एक स्ट्रीप ठेवायला दिली. मग ती स्ट्रीप म्हणे जिभेवर ठेवली की त्यांना चक्कर कमी होईल. आणि माझा भाचा आहे, तर भाच्यानी मला काय सांगितलं की त्यांचं बी पी वाढलं आहे आणि त्यांना घाम आलेला आणि छातीत दुखत नव्हतं त्यांच्या, तर घाम आलेला आहे, तर तू त्यांना आजच्या आज ई सी जी काढ त्यांचा. आणि हे मी का सांगते परत की हे नवीन सबस्क्रायबर आहे, त्यांना पण कळायला पाहिजे. तर आजच्या आज तू त्यांचा त्यांचा ई सी जी काढ. पण ई सी जी काढण्यासाठी त्यांना डोकं वरच करता येत नव्हतं, इतकी त्यांना चक्कर येत होती. मग कसं तरी करून आम्ही ई सी जी काढला आणि त्यावेळेला त्यांना सम म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की यांना स्ट्रोक आलेला आहे. आणि मग त्याच्यावर मग हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट मिळायला जवळजवळ बारा तास गेले यामध्ये आणि आम्ही समजत होतो वर्टिगो आहे. तर आता हे तुम्हाला मला महत्त्वाचं काय सांगायचं आहे ते हे पुढचं आहे की तिथे गेल्यावर सगळ्या त्यांची ट्रीटमेंट झाली. जेव्हा त्यांना प्रॉपर सगळं इंजेक्शन वगैरे म्हणजे ते दिले सलाईनमधनं, त्यानंतर त्यां साधारण एक दोन तासात त्यांना बरं वाटलं आणि ते स्वतः स्वतः सुटते चालायला वगैरे लागले. पण काय झालं, घ दोन दिवसांनी घरी आल्यानंतर असेच एक दिवशी झोपले होते दुपारी, तर झोपले होते आणि त्यानंतर बराच वेळ झाला उठले नाही, म्हणून मी त्यांना म्हटलं की अहो उठताय ना, तर म्हणाले नाही गं, मला परत चक्कर येते, बहुतेक आता मला वर्टिगोच झालेला आहे, म्हणजे वर्टिगोचा मला त्रास होतोय. तर मग विचार केला मी की वर्टिगो आहे म्हणून ते मला म्हणाले वर्टिगोची माझी गोळी आहे ती दे. मग त्यावेळेला बरोबर मला नाव माहिती होतं, मी गोळी त्यांना दिली. गोळी दिली, थोड्या वेळाने ते मला धरून उठले आणि मग दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही डॉ म्हणजे त्यांचे जे न्यूरोलॉजिस्ट आहे त्यांची अपॉइंटमेंट घेतलेलीच होती. तर हे झालं, त्याच्यानंतर एक दिवसमध्ये गेला आणि मग तिसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरांकडे गेलो. पण तिथपर्यंत त्यांना म्हणजे ते असं धरून वगैरे चालत होते, म्हणजे अगदी पहिल्या वेळेला त्यांना उठताच आलं नाही, तसं झालं नाही, धरून चालत होते. मग डॉक्टरांकडे गेलो, मग सगळं झालं आणि मग डॉक्टरांना सांगितलं की असं असं परत ह्यांना चक्कर येत होती, मग हा वर्टिगोचा त्रास होत होता बहुतेक. मग त्यावेळेला डॉक्टरांनी आम्हाला जे सांगितलं ते आज मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्यांना कोणाला वर्टिगो आहे, म्हणजे आता आपले बरेचसे सबस्क्रायबर आहेत, बरेच लोक व्हिडिओ बघतात, तर ज्यांना कोणाला वर्टिगो आहे आणि हे स्ट्रोक म्हणजे जे त्यांना स्ट्रोक आलेला तो छोट्या मेंदूमध्ये त्यांचं क्लॉटिंग झालं होतं, ब्लड क्लॉटिंग, आणि त्यामुळे त्यांचं त्यांना तो स्ट्रोक आलेला. तर ज्यांना कोणा कोणाला वर्टिगो आहे ना, तर वर्टिगोची चक्कर येते, जे फिरतं गरगर, ते वर्टिगोचं चक्कर ही अशी गोल गोल फिरते. म्हणजे त्यांना असं वाटतं की सगळं घर किंवा सगळं हे माझ्या भोवती गोल गोल फिरते, अशी चक्कर असते ती. आणि मग डॉक्टरांनी तेव्हा आम्हाला जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगते. आणि ही जी क्लॉटिंगची चक्कर आहे ह्याच्यामध्ये बॅलन्स जातो. मग डॉक्टरांनी त्यांना विचारलं की तुम्ही चालताय आता, तर चालताना तुमचा बॅलन्स जातोय का तुम्हाला चक्कर येते? तर मग ते म्हणाले की नाही, मी चालायला लागलो की मला असं वाटतं मी मागे किंवा पुढे पडतोय असं असं वाटतं. मग हे जी चक्कर आहे ही वर्टिगोची नाही, ही चक्कर ह्याची आहे, म्हणजे त्यांना ते ब्लड क्लॉटिंग झालं होतं त्याची चक्कर आहे, जो स्ट्रोक आलेला त्याची चक्कर आहे. कारण त्यांना लहान मेंदूमध्ये ब्लड क्लॉटिंग झालेलं, रक्ताची गुठळी झालेली आणि त्यामुळे रक्तप्रवाह खंडित होऊन त्यांना ते इफेक्ट त्यांचा ते बॅलन्सवर होता, बॅलन्स जात होता त्यांचा. आणि हा बॅलन्स जो जातो ते असं वाटतं मागे पडतो पुढे पडतो असं वाटतं. आणि वर्टिगोची चक्कर आहे ती अशी गोल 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 फिरते, म्हणजे असं वाटतं सगळं घर किंवा सगळी ही आजूबाजूची पृथ्वी किंवा दुनियाच माझ्या भोवती अशी घर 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 फिरते असं वाटतं. मग हे घ आम्ही त्यांना नंतर विचारलं घरी आल्यावर की ही चक्कर आणि ती चक्कर ह्याच्यामध्ये फरक आहे का? तर म्हणाले हो, मला वाटलं चक्कर येते म्हणजे मला वर्टिगो झाला आहे, पण ही चक्कर आहे ती बॅलन्स जातो आहे माझा, मागे पुढे पडल्यासारखं वाटतंय. आणि जी वर्टिगोची चक्कर येते त्यावेळेला मला गोल गोल फिरतं. आणि तेवढ्यासाठी मी हे तुम्हाला सांगते की हे जेव्हा न्यूरोलॉजिस्ट आहेत, त्यांचे जे डॉक्टर आहेत, त्यांनी आम्हाला हे समजावून सांगितलं की ह्याच्या पुढे जर त्यांना चक्कर आली तर ती कसली चक्कर आहे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, कारण वर त्यांना वर्टिगो पण आहे आणि आता हे स्ट्रोक आल्यामुळे तीही चक्कर येते, त्यामुळे चक्कर कोणती आहे ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे म्हणून डॉक्टरांनी आम्हाला समजावून सांगितलं. ते मी तुम्हाला आत्ता मुद्दामून खास हा व्हिडिओ तेवढ्यासाठी बनवला आहे की तुम्हाला पण कोणाला जर म्हणजे काही माहीत माहीत असायला पाहिजे ही गोष्ट. आता आम्हाला चांगली कळली आहे की चक्कर कशा प्रकारे असली की कोणती चक्कर आहे, तर कोणाला असं कधी काही झालं तर ही गोष्ट माहिती असावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे की आता तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा तुम्हाला वर्टिगोची चक्कर येते किंवा कोणाला जो वर्टिगो असेल तुमच्यापैकी तर ती चक्कर त्यांना माहीत असेल की ती चक्कर अशी गोल गोल फिरतं सगळं. आणि जर तसं तशी चक्कर नसेल, मागे पुढे पडल्यासारखं असेल आणि ह्याची लक्षणं आता हे तर आता आपण सहसा आपल्याला काय वाटतो की डावा बाजू किंवा उजवी बाजू अशी पूर्ण पॅरालिसिस होते, म्हणजे अधू अर्धांगवायूचं हे तर म्हणजे बोलताना जीभ जड होते किंवा हात हे होतो, पाय म्हणजे काम करत नाही, असं होतं ना सगळं. म्हणजे तर हे त्यांना नव्हतं झालं, त्यांना फक्त जीभ जड झाली होती आणि म्हणजे एवढं बारा तासाचं मध्ये हे राहिलं तरी पण त्यांना जीभ थोडी जड झाली, बोलताना शब्द त्यांचे अडखळत अडखळत बोलत होते, पण त्यांना त्यांची बॅलन्स जात होता आणि हा बॅलन्स जात होता तर ही चक्कर त्यांची ह्याची होती, स्ट्रोक आल्यामुळे चक्कर होती. म्हणजे स्ट्रोक आल्यावर वेगळे वेगळे प्रकार होतात, कोणाचं अर्ध अर्धा अंग हे होतं, म्हणजे प्रत्येक आता कुठे स्ट्रोक येतो त्याच्यावर आहे. आता ह्यांचा छोटा मेंदूच आलेला आहे, म्हणजे क्लॉटिंग झालं होतं, त्यामुळे हे त्यांना त्यांचं कनेक्टिव्हिटी म्हणजे ह्याची तुमच्या बॅलन्सवर होती, म्हणून त्यांचा बॅलन्स जात होता. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्हाला पण ही गोष्ट समजावी आणि तुम्ही तुमचे कोणी नातेवाईक किंवा कोणी मित्रमंडळी असतील तर त्यांना हे तुम्ही सांगा की सांगा म्हणजे काय की माहिती असल्या पाहिजेत ह्या गोष्टी. आता आम्हाला माहीत नव्हतं, त्यामुळे आमचे बारा तास गेले मध्ये. आता जर आपल्याला माहीत असेल काय काय त्याची लक्षणं असतात किंवा आणि हे क्लॉटिंगचं ना किंवा हे स्ट्रोक येणं ना हे सध्या खूप म्हणजे आमच्या नात्यांमध्येच तीन चार जणांना आलेले आहेत. त्यामुळे माझी तळतळीने मी हा व्हिडिओ का बोल का बोलते का सांगते तुम्हाला की मला तेच वाटतं की हे आलेलं आहे आणि ह्याची काय लक्षणं आहे ते आपल्याला माहिती असली. आता बाकी लक्षणं तर आपल्याला जर दिसली म्हणजे तुमचं तोंड वाकडं झालं, हात तुमचा जड झाला, पाय जड झाला, तर ते तुम्हाला लगेच दिसतं किंवा समजू शकतं. पण चक्कर आली तर समजू शकत नाही ना. चक्कर आली तर आपल्याला वाटतं, म्हणजे ज्यांना वर्टिगो आहे त्यांना वाटतं मला वर्टिगोच झालेला आहे, पण ह्या वर्टिगोच्या चक्करमध्ये आणि ह्याच्या म्हणजे स्ट्रोक आलेल्या चक्करमध्ये हा जो फरक आहे हा आम्हाला आमचे न्यूरोलॉजिस्ट आहेत त्यांनी समजावून सांगितला आणि नंतर आता आम्हाला चांगलं समजलं आहे की चक्कर कुठची आहे हे ओळखता येतं. त्यामुळे हे जे माझं म्हणजे जे मला आम्हाला समजले ते तुम्हाला सांगावं का, तर ही एक म्हणजे जनजागृती आहे, म्हणजे लोकांना हे समजलं पाहिजे. जसं आम्हाला माहीत नव्हतं किंवा आम्हाला कोणीच कधी असं म्हणजे हे कधी वाचनात पण आलं नाही, कोणी सांगितलं पण नाही, त्यामुळे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. दुसऱ्या वेळी आपण चक्कर आली तेव्हा पण आम्ही समजलं वर्टिगोची चक्कर आहे, पण त्यावेळेला पण वर्टिगोची नव्हती, बॅलन्सच जात होता त्यांचा, कारण ते मागे पुढे पडत होते. त्यामुळे वर्टिगोची चक्कर कशी असते आणि हे बॅलन्स जातो ती चक्कर कशी असते हे चांगलं समजले आणि हे मी तुमच्यापर्यंत पोचवावं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. धन्यवाद.